महापालिकेच्या महानगरपालिकेचं बघा आमच्याकडे असं नाही आहे की काही फॅमिली रूल आहे आमचे आम जे जिल्ह्याचे प्रमुख असते ते आमचे प्रमुख आहे आता फारुख शाबदीस आहे रिकडचे आहे आमचे अफी सर जे आहे ते गोवंडीचे आहे ते आम्हाला प्रस्ताव देतील त्या अनुषंगाने एक गोष्ट मात्र नक्की आहे जसं मी ऑलरेडी घोषणा केलेली आहे पूर्ण ताकदीने आम्ही महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन आम्ही लढणार आहे कारण आता दहा बारा वर्षामध्ये एमआयएम खूप वाढलेली आहे लोकांनी आमच्या कामाच्या बाबतीत आम्ही प्रकारे काम करतो हे बघितलेले आहे आणि दहा बारा वर्षापूर्वी ज्या प्रकारे लोक आम्हाला आमच्यावर बोट दाखवायचे हे जातीवादी पार्टी आहे आणि हे कम्युनल पार्टी आहे तर हे सगळं पुसलेलं आहे आम्ही दहा बारा वर्षामध्ये जे जे लोकांनी काम केलेले आहे आज आग मला वाटत नाही आहे की सोलापूर मध्ये कोणी फारुख शाब्दीला एक कम्युनल लीडर म्हणून बघत आहे त्यांचीही त्यांनी आपल्या कामाच्या आधारावर त्यांनी आपली स्वतःची इमेज आणि पार्टीची इमेज तसं तसे आमच्या दुसऱ्या जिल्ह्यातले सगळे लोक आहेत त्यांनी सगळ्यांसाठी काम करून ते दाखवलेलं आहे आता आल्या आल्यावर याची ही इच्छा होती की एक दोन पब्लिक मिटिंग्स करायची होती ज्या ज्या वेळेस निवडणुका होतात त्या त्यावेळेस आपल्या युतीच्या चर्चा होतात आधी वंचित बहुजन आघाडीच्या सोबत होतात नंतर मागच्या वेळेस आपण महाविकास आघाडीला देखील प्रस्ताव हो दिलेला होता की सोबत लढूयात म्हणून आता काही महापालिकेच्या अनुषंगाने कोणासाठी प्रस्ताव असणार मी हे जाणून कोणत्याही प्रकारची युती होणार नाही मी या ना कारणाने दिलं होतं की जेव्हा त्यांचा पराभव होत ते आमच्यावर बोट दाखवतात की आमच्यामुळे त्यांचा पराभव झाला हो आम्ही म्हटलं होतं की ते आपण सोबत लढू नकेल आम्ही तुमच्या सोबत घ्यायला तयार मग ते इतके गोष्टीमध्ये आले होते की आता आता उत्तर काय द्यायचं त्यांचा आरोप हेच असायचं ना की भाय एम आय एम म्हणजे भारतीय जनता पार्टीला त्याचा फायदा मिळतं मग आम्ही तयार आहे त्यावेळी आम्ही सांगितलं होतं आम्हाला माहित होतो की ते कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला घेणार नाही ते आमच्या वापर कशासाठी करणार जेव्हा त्यांचा पराभव होतो तर कुठेतरी आपल्याला फोडायचं आहे तर ते फोडण्यासाठी आम्हाला त्यांना असं वाटत होतं की आम्ही सॉफ्ट पंचिंग आहे तुम्ही जिथे फेल्युअर झालं तर कुणामुळे एमआय आय तर त्याच अनुषंगाने मी हे दिलं काय हे की बघा लोकल इलेक्शन जे आहे ना ते लोकल पर डिसाईड होतो समजा आता आमचे फारुख शाह साहेबांनी असं सांगितलं की बाबा आम्हाला हे एक असा एक गट तयार करायचा आहे अलायन्स तयार करायचं आहे याचा निर्णय ना मी घेणार आहे ना माझे पार्टीचे अध्यक्ष असून ती साहेब घेणार आहे हे रजेट देणार असेल तर त्याचा सगळं निर्णय जे आहे ते आमच्या स्थानिक नेत्यांवर आम्ही सोडलेलं आहे त्यांना असं वाटत असेल की नाही हे चांगलं एक पर्याय होऊ शकतं तर नक्की ते करतील फक्त आमची अपेक्षा हे राहणार आहे की जेव्हा तुम्ही जे काही निर्णय घेत आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा काय करणार आहे तर फक्त न रेझल्ट काय ते देणार आहे त्या अनुषंगाने फक्त एका मतदारसंघापुरतं लक्ष देते बाकीच्या मतदारसंघात लक्ष देणार का आता काय हे की आपल्याला माहित आहे की मागच्या निवडणुकीमध्ये एक लाख पेक्षा जास्त मात्र आपल्याला तर गुप्ता हे होत आणि कुठे कमी पडलो आम्ही त्याचे असेसमेंट केल्यानंतर आता सगळा जे जे एरियाज आहेत ते सगळा कव्हर करणार आणि आमची तर अपेक्षा आहे कि जे नॉन मुस्लिम जे लोग आहे अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट